आज माझी 2 वर्षाची इच्छा होती ती पूर्ण झाली. म्हणजे 108 पारायण मला करायचे होते स्वामी चरित्र सारामृतचे, ते आज पूर्ण झाले. तर म्हटलं चला 11 मुलांना जेवाय घालायचं, त्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक ठेवलेला आहे. मी 2 वाट्या चणा डाळ घेतलेली आहे. आता ही वाटी आहे ना पाव किलोच्या अंदाजात घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलो सगळी डाळ आहे. ही आता कुकरला लावणार आहे. कुकरला झट ते पट डाळ शिजली जाते, त्यामुळे 5 ते 6 किंवा 7 शिट्या द्यायच्या, म्हणजे डाळ आपली शिजली जाते आणि येळवणी सुद्धा छान असं निघतं. कटाची आमटी तयार करायची असेल तर मी कटाची आमटी तयार करण्यासाठी येळवणी काढून घेतलं. त्यानंतर डाळीमध्ये गुळ घालून ना पुरण पण तयार करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. इकडे पीठ सुद्धा मळून घेतलं, तुम्हाला दाखवलं. त्यानंतर कटाची आमटी सुद्धा तयार केली. भजी तयार करण्यासाठी कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये अद्रक लसूण आणि मिरची वाटून टाकलेली आहे आणि बेसन पीठ टाकून मस्त छान असं भज्याचं पीठ कालवून घेतलं. आणि आता म्हटलं चला पोळ्या तयार करून घेऊन लास्टला आहे ते भजी भाजायची आहेत. तर भज्याचं पीठ सुद्धा भिजतंय तोपर्यंत पोळ्या तयार करून घेते. तर चला छान अशा पोळ्या तयार होत आहेत. थोडासा मी मैदा टाकलेला आहे, कारण माझं पीठ होतं ना थोडंसं जाडसर होतं, असं तुटत होतं पीठ, त्यामुळे मैदा टाकलेला आहे. मैदा नाही टाकला ना बारीक दळलेलं असलं तरी सुद्धा छान अशा माझ्या पोळ्या येतात. तर माझ्या पोळ्या खूप मोठ्या असतात. सर्वजण म्हणतात व्हिडिओमध्ये, ताई तुम्ही खूप मोठ्या अशा पोळ्या करता आणि छान असतात तुमच्या पोळ्या. तर बघू शकता इथं टम्म अशी ना पोळी कशी फुगत्या, तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा पोळी कशी टम्म अशी फुगली तुम्हाला दाखवली ना. आणि इथं बघू शकता सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता ना देवाला नैवेद्य काढायचा आहे, तर सगळा नैवेद्य आहे तो काढून घेते. तर एका ताटामध्ये सगळा नैवेद्य काढून घेतला आणि आता देवाला नैवेद्य दाखवून मुलं पण आलेले होती, आरती वगैरे आम्ही सर्वांनी केली, ती तुम्हाला दाखवलंच नाही कारण व्हिडिओमध्ये शूटच केलं नव्हतं. तर म्हटलं चला देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मुलांना जेवायला द्यायचं, कारण मुलांना कसं 8:30-9 वाजेपर्यंत भूक लागत असते, त्यामुळे म्हटलं चला आता झालेला आहे स्वयंपाक, देवाला नैवेद्य दाखवू आणि मुलांना देऊ. तर इथं बघू शकता मुलांना सुद्धा जेवाय वाढलेलं आहे, मुलं जेवाय बसलेले आहेत. तर 11 मुलं होती त्यांना जेवाय वाढलं. त्यानंतर म्हटलं चला भांडी घासायची, पण भांडी घासता वेळी साडी ना एवढी टोचत होती म्हणून मी साडी काढली आणि मॅक्सी घातली. आज मला मस्त वाटतंय कारण 2 वर्षाची इच्छा होती ना स्वामींनी पूर्ण केली, कारण 108 पारायण पूर्ण झाले आणि उद्यापन सुद्धा झालं, त्यामुळे मस्त वाटतंय, छान वाटतंय आज मला. मी एवढं काम केलं ना दिवसभर तरी सुद्धा मला अजिबात कंटाळा आला नव्हता, खूप छान वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. तर चला व्हिडिओ मी इथंच संपवते. सर्वांना बाय.